Morning, welcome to the my channel. आजपासून व्हिडिओ परत येतील, कारण काही कारणास्तव मी काल संडेचा व्हिडिओ नाही बनवला. आज आहे सोमवार, मी चालली आहे कामाला आणि लवकरच व्हिडिओज येतील. चला, आज काय काय होतं हे मी तुम्हाला दाखवते. ही मॅडम झोपली होती, मी निघते असं कळताच ती उठली आणि <laughs> ती लागली माझ्या मागे. आणि सोमवार म्हणजे सकाळ सकाळी मस्त शाळेत. आणि आज आमच्या इथे अक्षरशः धुकं आहे बघा, थोडं थोडं धुकं आहे. आली आई पिल्ल्याला घेऊन, आई नाही पप्पा आले. हे बघा लगेच उठून.
हाय.
सकाळ सकाळ झाली या लोकांची आत्ता.
हाय हाय.
हाय गायज, ही आहे आमची वैष्णवी. चला, दोन मी बनवले आहेत मस्त. आईनी बनवलेली होती भेंडीची भाजी, म्हणजेच ग्रेव्ही भेंडी, आणि त्यासोबत मी बनवलं आहे इथे रोटी. मी तुम्हाला दाखवते माझी रोटी, मी बनवलेली हॉटेल स्टाईल रोटी. मी घरी आली, माझं आवरलं आणि वैष्णवी बघा इथे काय करते, ताशा वाजवते. कसा तिच्यासाठी आणलाय ताशा आणि ती बघते सध्या टीव्हीची ॲड. ॲड इम्पॉर्टंट आहे आम्हाला. आता झाली आहे संध्याकाळ आणि मी बनवत आहे पिझ्झा. त्यासाठी मी बनवलं आहे मैद्याचं इथे गोल चपाती म्हणजे रोटी, आणि ती थोडी अजून मोठी बनवते आणि मग तुम्हाला दाखवते. ही बघा, मी बनवली हॉटेल स्टाईल रोटी. अजून तुम्हाला दाखवते आता ही कशी आहे. हां, ही फक्त लाटून मी तव्यावर टाकली. आता बघा, ये हॉटेल स्टाईल रोटी आणि भेंडीची भाजी. ही बघा, मी बनवली हॉटेल स्टाईल रोटी. अजून तुम्हाला दाखवते आता ही कशी आहे. हां, ही फक्त लाटून मी तव्यावर टाकली. आता बघा, ये हॉटेल स्टाईल रोटी आणि भेंडीची भाजी. आता मी चपाती अशी थोडीशी कच्ची सारखी भाजून घेतली आहे, पाटून पण थोडीशी, म्हणजे पिझ्झा डो. हां, आणि इथे मी घेतला आहे शिमला मिर्च, टमाटा आणि कांदा. कमी प्रकारे मी मैद्याची पिझ्झा रोटी बनवून घेतली आहे. आता हिला हलकी हलकी थोडीशी भाजून घेते आणि तोपर्यंत मी कापते वेजीस. करून आली आणि इथे वैष्णवी बसली मस्ती करत. मी ते थांबली तिच्यासाठी आणि तिची मस्ती बघा. आणि इथे टीव्ही आहे, तर तिला टीव्ही बघायचं आहे. बघा पिल्या, हाय कर, बोल हाय हाय. खूप मस्ती करते ती.